बांगलादेशमध्ये आरक्षण विरोधी आंदोलन चिघळलं आहे. राजधानी ढाका आणि देशाच्या इतर काही भागांमध्ये कालपासून संचारबंदी लागू करण्यात आली आहे. आरक्षण विरोधी आंदोलन चिघळलं असून हिंसक घटनांमध्ये 13 पोलिसांसह 91 जणांचा मृत्यू झाला आहे. यावेळी आंदोलनकर्ते आणि सुरक्षा दलांमध्ये झालेल्या झटापटीत शेकडो जण जखमी झाले आहेत. मोबाईल आणि इंटरनेट सेवा ठप्प झाल्या आहेत. 1971च्या युद्धातल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबांना सरकारी नोकरीत आरक्षण देण्याला मोठ्या प्रमाणात विरोध होत असून विद्यार्थी संघटनांनी आज देशव्यापी असहकार आंदोलन सुरू केलं होतं. पंतप्रधान शेख हसीना यांच्या चर्चेचा प्रस्ताव आरक्षण विरोधकांनी फेटाळून लावला असून त्यांचा राजीनामा हवा ही एककलमी मागणी केली आहे. बांगलादेशमधील हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर भारतीयांनी बांगलादेशमध्ये जाऊ नये अशा मार्गदर्शक सूचना भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं जारी केल्या आहेत. भारतीय नागरिकांनी पुढील सूचना मिळेपर्यंत बांगलादेशात प्रवास करणं टाळावं असं परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं आहे. सध्या बांगलादेशात असलेल्या सर्वच भारतीय नागरिकांनी अत्यंत खबरदारी घ्यावी आणि राहतं ठिकाण सोडणं टाळावं, तसंच ढाक्यातल्या भारतीय उच्चायुक्तालयाच्या संपर्कात राहावं असं मंत्रालयानं म्हटलं आहे.